हो, खाली खाली आहे, डेकोरेशन आहे खाली.
देवी नवरात्र महोत्सवाच्या निमित्त विविध देखावे सादर केले जातात. यावर्षी काय देखावा आहे, कधीपासून सुरुवात होईल, समाप्त कधी होत आहे, नांदेडकरांना काय आवाहन करणार आहोत?
नांदेडमधलं नव्या मोंढ्यातील नवरात्र महोत्सवाचं येणाऱ्या 15 तारखेला नवरात्र महोत्सवाची सुरुवात होत आहे. त्यानिमित्तानं नवा मोंढा एकता मित्र मंडळाच्या वतीनं, नवा मोंढा व्यापारी मित्र मंडळाच्या वतीनं, महिला मंडळाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे नवरात्र महोत्सव नव्या मोंढ्यात साजरा करण्यात येणार आहे. आणि त्यानिमित्तानं दरवर्षी वेगवेगळ्या मंदिराचे दिखावे, एक प्रेक्षणीय स्थळे याचं प्रमुख आकर्षण असतं. यावेळेस नवरात्र महोत्सवाच्या वतीनं एकता नवरात्र महोत्सवाच्या निमित्तानं यावर्षी विठ्ठल रुक्माईचं पंढरपूरच्या मंदिराचा देखावा यावर्षी तयार करण्यात येत आहे. नव्या मोंढ्यामधील दरवर्षीच्या कार्यक्रमाप्रमाणे यावेळेस रावण दहन हे शेवटच्या दिवशी 24 तारखेचं रावण दहन आहे. दरवर्षीप्रमाणे इथं दांडिया रास असेल, विविध प्रकारच्या स्पर्धा असतील, याचं आयोजन मंडळाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आपली सर्वांना विनंती आहे आमची की या दक्षिण उत्तर भागातील शहरामध्ये प्रथमच गेली 5, 7, 10, 8 वर्षापासून आपण रावण दहनाचा कार्यक्रम करतो. शहरातली गर्दी लक्षात घेता पूर्वी गाडीपुरा भागात जे रावण दहन होत होतं त्या गर्दीला विभाजनाकरता प्रशासनाच्या सल्ल्यानुसार नव्या मोंढ्यामध्ये सुद्धा रावण दहनाचा कार्यक्रम आपण दरवर्षी करीत असतो. आणि म्हणून विशेष करून महिला भगिनींचं फार मोठे इच्छा असते की आपल्या भागामध्ये एक धार्मिक कार्यक्रम झाले आहेत, त्याच्यातला एक प्रमुख भाग म्हणून हा कार्यक्रम 10 दिवस मोठ्या आनंदाच्या उत्साहामध्ये सर्व कार्यकर्ते साजरे करत असतात. माझी सर्व भक्तगणांना विनंती राहील की 15 तारखेपासून सुरू होणाऱ्या या कार्यक्रमाला 24 तारखेपर्यंत रोजच्या कार्यक्रमामध्ये हजारो भाविक भक्तगण भगिनी याचा आनंद घेत असतात. यावर्षीसुद्धा त्याच प्रमाणात मोठ्या उत्साहानं आपण या कार्यक्रमात सहभागी व्हावं अशी विनंती नवरात्र महोत्सवाच्या वतीने मी आपल्याला करतो. तसेच स्वामीनारायण मंदिराची मूर्तीच्या स्थापनेच्या निमित्तानं, मंदिराच्या स्थापनेच्या निमित्तानं 18 तारखेला इथं मंगल कार्यालयामध्ये कार्यक्रम घेण्यात मोठे संत लोक त्या दिवशी येणार आहेत. त्यामध्ये सुद्धा आपण सर्वांनी यावं. आणि नांदेडमध्ये आमच्या मंडळाची, सर्व व्यापाऱ्यांची, सर्वांची इच्छा आहे की स्वामीनारायणाचं मंदिर नांदेडमध्ये व्हावं. ते मंदिर होण्याच्या दृष्टीने सुद्धा आमचे प्रयत्न आहेत. आपल्याला सर्वांचा सहभाग त्यामध्ये असावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.